पिंपरखेड तालुका शिरूर येथील तेरा वर्षीय रोहन विलास बोंबे या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर संतप्त जनसमुदायाच्या रोषाला उधाण आले. या घटनेच्या निषेधार्थ विविध पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी तीन नोव्हेंबर रोजी पुणे नाशिक महामार्गावरील नंदी चौक, भोरवाडी, तालुका आंबेगाव येथे जबरदस्त रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. आंदोलकांनी पालकमंत्री व वनमंत्री घटनास्थळी येईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा घेतला होता. परिणामी हे आंदोलन तब्बल बावीस तास चालले, ज्यामुळे पुणे नाशिक महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. जनतेच्या या संतप्त आणि प्रदीर्घ आंदोलनानंतर आता पोलीस प्रशासनाने या प्रकरणी कठोर पाऊल उचलले आहे. मंचर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. आरोपी दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते व ग्रामस्थ कलमे बेकायदेशीर जमाव जमवणे, महामार्गावरील वाहने अडवणे, लोकसेवकांच्या आदेशांचे उल्लंघन करणे, सार्वजनिक कार्यात अडथळा आणणे याबद्दल भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे एक्केचाळीस, तीनशे त्रेपन्न इत्यादी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिबट्याच्या हल्ल्यातील मृत्यू आणि त्यानंतर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी केलेल्या आंदोलनामुळे आता आंदोलकांना कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागत आहे.